जशी आमचा सोनारपाड्याचा सोन्या असेल भुंगा असेल अजून इतर लोकपणे आणि आमचा चॅलेंज आहे जिथं कोणतीही गोष्ट आमचा जो पलतो आहे मथुर तो ओरिजिनल जे त्याला खायला लागते कारण की काही लोक टोचनवर बैल पलवतात नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आतिश मात्र युट्यूब चॅनलवरती तर नक्कीच दादांची ना खूप सुंदर अशी मुलाखत आलेली आणि लवकरात लवकर ना मुलाखत पूर्ण बघा नक्कीच मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि पब्लिक वर्षाचा जो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपाट प्रेम कमनवारा नंदी म्हणजे आपला राहुलबाईचा मथूर दादा आपल्यासोबत दादा नमस्कार नमस्कार आज दादा सर्वप्रथम हो, ना बघितली एक प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्वक अशी लढत झाली आणि ती देखील खिडकाली मैदानामध्ये काय म्हणणार नाही आनंद आहे आज पण आमची शर्यत जुळली होती त्या साईडने आपला नाव होता दुपारी अडीच वाजता नाव दिलं होता, ना होता मथूरचा आपल्या प्रत्येक टायमाप्रमाणे याही टायमाला मरणवीर राहुलभाई पाटील या नावाने नाव दिलं होतं दोन गोंडे दोन बोकड आणि अकरा बालद्या तर आकाशजी राऊत माझा मित्रच आहे या शर्यती क्षेत्रामध्ये सगळ्यात जुना मित्र असेल तो माझा आकाश राऊत आज तो पण जेव्हापासून शर्यती क्षेत्रात आहे आणि मी पण आहे तिथपासनं आमचे बैल असल्यापासून आमची मैत्री होती पण योगा -योगा आज योगायोगाने त्यांनी नाव फिरवला माझ्यावर चला आनंदाची गोष्ट आहे आज उजवी साईडनं सैराट होता मथूरसोबत खूप चांगला पळाला सैराट आणि सरा सैराट आणि मथुर आज आनंद वाटला ही गाडी पळून बघताना आणि त्या साईडला उंबरलीचा वजीर आणि आकाजी राऊत यांचा सुंदर होता तर अशी मैत्रीपूर्वक लढत झाली आणि त्याच्यामध्ये दोन्ही चारही चारही बैल चांगले पळाले आणि आज त्याच्यामध्ये आपण आज यश प्राप्त केला आणि बिंदोडच्या या क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा पब्लिकने पळून मथुरने आज गाडी विजय मिजवला आनंद वाटला दादा आपण बघितलेलं होतं या आधी ना उंबरलीचा वजीर आणि मथुरची एकत्र देखील आपण ब बघायला भेटलेलं आणि आज विरोधात देखील एक म्हणजे प्रेक्षकांची इच्छा आणि प्रत्येक मैदानामध्ये मथुर प्रेक्षकांची इच्छा वगैरे असं काहीच नाही आहे प्रेक्षकांच्या इच्छेसाठी फक्त मथूर पालतो बाकींच्या बैलांचं मला माहिती नाही आहे आज सांगायचं उदाहरण <coughs> का पिंटूजिंचा बैल पण आमच्यामध्ये पळा होता एक ते आमचे नातेवाईक पण आहेत आणि मी या क्षेत्रामध्ये ठरवलेलं आहे का माझा मित्रसुद्धा असला तरी मी त्यांच्यावर गाडी फिरवणार कारण की व्हाईट काळामध्ये बघितलेलं आहे मीनी जवळचे सुद्धा घात करतात त्याच्यामुळं मी या क्षेत्रामध्ये कोणत्याशी अशी मैत्री ठेवलेली नाही आहे जी पण मैत्री असेल ती जी पण शर्यत होईल ती मैत्रीपूर्वक माझी कोणाची कोणी असू द्या त्याच्यासोबत होईल उद्या पैऱ्यामध्ये पण पळेल आणि शर्यतसुद्धा होईल या दोन्ही गोष्टी माझ्याकडून होणार आहेत दादा जसं दा दा म्हटलं आपण का आकाश राऊत आणि आपलं एक चांगलं संबंध आहेत आणि कुठेतरी आहे ना आपल्याला या अशा संबंधांची आणि मैत्रीपूर्वक शर्तींची आवश्यकता आहे बलगड क्षेत्रासाठी काय म्हणणं शंभर टक्के आज त्यांची ना आमची मैत्रीपूर्वक आम्ही एवढे दिवस एकामेकाशी बोलत सुद्धा नव्हतो हो त्यांनी सांगितलं भाई गाडी थोडीशी पुढे घे मी थोडी मागे घे पुढे घे असं दोघांचं एक मत जुळून आलं आणि गाड्या झाल्या आणि कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही काय नाही थोडीशी खुशी होते जिंकल्यानंतर पण असं कोणाला हिनवणं आणि कोणाला वाईट बोलणं ते मला चांगलं नाही वाटत ठीक आहे ते पण एक टायमाला सगळ्यात या क्षेत्रामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळ्यात जुना मित्र माझा आकाश राहत होता सगळ्यात जुना आणि पहिला मित्र या क्षेत्रामध्ये कारण की त्याचे पण वाडवडलांपासून हा क्षेत्र चालू आहे तेव्हा माझे गावठी बैल ते होते तेव्हा त्यांचे खिल्लार होते तिथपासून माझे ना त्याचे संबंध आहेत पण आमच्या आठ ते दहा वर्षापासून कधी गाड्या झाल्या नाही आमच्या एकामेकाशी फर्स्ट टाईम गाडी झाल्या पण ठीक आहे योगायोगाने त्यानेच नाव माझ्यावर फिरवला असू द्या काय हरकत नाही आनंद आहे तर तो पण माझा मित्र याच्या आधी होता नाही की दादा कसं असतं का मथुर मैदानामध्ये आलं ना प्रेक्षकांना देखील इच्छा असते का शर्यत झालीच पाहिजे कारण का एक आवड असते मैत्रीपूर्वक लढत होतात ते खूप सुंदर होतात परंतु एक आवड असते का मथुरची शर्यत बघायला पाहिजे भेटली पाहिजे सगळ्यांची इच्छा आहे सगळ्यांचा प्रेम आहे घाटावरसुद्धा सगळ्यांचा प्रेम आहे पण मला दोन तीन गाड्या अशा माझ्या म्हणजे या बिनदोडमध्ये आपला बैल घाटावर गेला ना तर थोडं पब्लिकने पळायला नाटक करतो त्याच्यामुळं आता मुंबईचा सीझन दोन महिने राहिला आहे दोन महिने पळून मग घाटावरचीच पळायचं आपल्याला सहा महिने मग दोन महिन्यानंतर वरती घाटावरच पलूया आपण कारण का दादा आता बघितलं ना वर, का आजचा जो मैदान होता घाटावरती बरेचशी घाटावरची प्रेक्षकांचं कमेंट बॉक्समध्ये त्यांचा प्रेम आहे माझ्यावर त्यांचा एक आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास कधी कमी नाही करून देणार पण इकडे मुंबईमध्ये गाडी पडल्यानंतर खूप हिनवतात तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल मर्तूरचा जर इकडं बिनवडमध्ये कायम पाच वर्षाचा सळग नाव टिकवायचं असेल तर मला इकडंच पलवायला लागले हे दोन महिने तुम्ही पण सांभाळून घ्या वाटलं तर मला माफ करा पण तुमचा प्रेम कमी होऊन नका देऊ घाटावरच्या मंडळींचा नक्कीच आमच्या कॉकटेलची सुद्धा शर्यत झाली गेल्या मैदानामध्ये इतड्याच्या सोन्यासोबत सोन्या टाकला होता का त्या सोन्यामध्ये सोन्याच्या विरोधात शरद झाली आमची आमचा माझा भाऊ महेश ठाकरे यांचा जॅक्सन होता आणि ही कॉकटेल होता ही गाडी चांगली पलते आतापर्यंत चांगली पलदानंतर एकत्र दिसला तो माझा भाव आहे कारण की त्याचा माझ्यावर खूप प्रेम आहे त्याच्या पूर्ण कुटुंबाचा प्रेम आहे त्याच्यामुळे तो बैल आणि यो त्याला बोलतो पलो आपली घरचीच गाडी याच्यामध्ये खूप आनंद मिळतो दादा आता कुठेतरी आहे ना आपण गा घाटावरती बघतोय का शिवालाची मुलाखत बघितली का ड्रॉपिंग त्या टेस्टचा आता चालू केलं आहे काय म्हणणं त्याविषयी ड्रॉपिंग टेस्ट काढल्यामुळं बैलांचे आयुष्य अजून वाढणार आणि या शर्यती क्षेत्राला गोडगरीब जेवढे बैलगाडा मालक आहेत त्यांनासुद्धा प्राधान्य भेटेल जिंकण्यासाठी कारण की काही लोक टोचनवर बैल पलवतात ते टोचेनच्या नंतर त्यांचा स्पीड एकदम घोड्याप्रमाणे असतो मग त्याच्यामुळे आता ते, ते टोचण वगैरे बंद झाले म्हणजे ज्या ज्या खरोखर धमक आहे आणि ज्या ज्या ताकद आहे ओरिजिनल जो पळणारा बैल आहे तो पळून तो त्याच्या पळाच्या जोरावर यश मिळवणार म्हणून त्या ड्रॉपिंगचं जे टेस्टिंग काढलेलं आहे शेवाळ्याबा असतील या वरची घाटावरची मंडळी असतील ज्यांनी पण हा नियम आटी काढले असतील त्यांना त्यांचीसुद्धा मी आभार व्यक्त करतो ना आमची तर छाती टोकून इच्छा आहे कधी पण आमच्या मथुरला चेक करू शकता एकदम छातीकपणे आणि आमचा चॅलेंज आहे जिथं कोणतीही गोष्ट आमचा जो पलतो आहे मथूर तो ओरिजिनल जे त्याला खायला लागते खाद्य ज्या माणसाला जसं खाद्य लागते अन्न लागतो तसंच त्याच्याप्रमाणे त्याचा जो अन्न आहे खुराक आहे या वाडा असेल बाटूक असेल जवरी असेल या उडीद मठ असेल मक्का असेल भुट्टा असेल आम्ही आतापर्यंत त्याच्यावर मथुराला पलवत आलो आहे आणि तेच रुटीन आयुष्यभर त्याला ठेवत राहणार आम्ही आपले खाद्यावर आपले नक्कीच दादा जो आपला आपण स्वतः जे बनवून टाकतो ना मथुरला देतो त्याच्यावर जी मथुर धमक दाखवतो ती माहिती मागे मेहनतसुद्धा आहे आणि खायला घालून पण नाही पळत त्या टायमावर वेळोवेळी घालायला लागतो तर शुभम आपला चोवीस घंटा त्याच्यात जाऊ लागतो आणि गौरवसुद्धा गौरवची पण मेहनत खूप आहे शुभमची पण मेहनत खूप आहे आणि आज आमचा मुख्य आहे मुख्य कोल्हापूरचा आहे मुख्या पण आमचा खूप मेहनत करतो कधी कधी पळून जातो वापस येतो कुठे मुख्या <laughs> दादा जसं म्हणतात ना का परियां, आज मथुरच्या मागे एवढी पब्लिक दिसते का मथुरने जोपर्यंत आजपर्यंत जेवढं आपल्याला कमवून दिले आज शून्यातून सुरुवात झाली डायरेक्ट तर ही संपत्ती आली ना दादा हा आज जोपर्यंत जेवढी शून्यातून वरती आलोय आम्ही याच्या आधी पहिले हरतत होतो कमीत कमी चार ते पाच वर्ष जास्तीत जास्ती हरतत होतो मथुरा आल्यापासून पाच वर्ष सलग गुलाला नेहमीच होळी दिसते प्रत्येक आड्ड्यामध्ये आमची वर्षानुवर्षी होळी तर आपण साजरा करतो वर्षाने वर्षातून एकदा पण आमची सगळ्यांची होळी मथुरप्रेमींची प्रेमींची आ, हर हप्त्याला होळी असते त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय दादा मला एक मुद्दा एक मुद्दा मांडायचा आहे का कमेंट बॉक्सचा थोडंसं सांगा सा कमेंट बॉक्समध्ये ना बरेच नंदी नाही आहे ना आता सर्व महादेवाच्या नंदी आहेत परंतु ट्रोलिंगचा जास्त नंतर जे घरात घरात बसून जे चॅटिंग करतात फेक अकाउंट करून त्यांचं आयुष्य लास्टला आहे ना Uh, महादेव नंदी आहे ना uh, महादेवाचा नंदी महादेवाचा वाहन आणि महादेव आयुष्यामध्ये कधी सुखी नाही राहू शकत यांचे दिवस एवढे बेकार येणार आहेत ना लास्टला किडे पडून मरतील लोक जे लोक ज्या हाताने टायपिंग करतात ना ते हात नाही राहणार यांना कारण की बघा आज मी माझ्याबद्दल नाही बोलत आज कित्येक असे नंदी आहेत कित्येक बैल आहेत मुंबईमध्ये जशी आमचा सोनारपाड्याचा सोन्या असेल भुंगा असेल अजून इतर मंडली असेल भरपूर बैल आहेत आपल्यामध्ये प्रत्येकाला तुम्ही नावं ठेवता अरे प्रत्येक नंदी हा महादेवाचा वाहन आहे त्या नंदीने काय केला मालकाशी प्रश्न असेल तर राहा ना त्याच्या घरी तर हे काय घरात बसून कोणाला शिव्या का काही या काहीतरी कमेंट टाकणं हे बंद करा नाहीतर तुमच्या आयुष्याचा भूखंड लवकरच होणार आहे हा माझ्याकडून एकदम स्पष्टपणे उत्तर आहे तुम्हाला धन्यवाद दादा अभिनंदन